नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आणि पुन्हा एकदा आलो मित्रांनो आपण एक मजेदार आणि फुल इन्फॉर्मेशन व्हिडिओसोबत तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. मित्रांनो, असं काही कॉम्बिनेशन जे तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडणार आहे मित्रांनो, ती कॉम्बिनेशन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याचे फायदे एकदम जबरदस्त तुम्हाला असे भेटणार आहेत मित्रांनो. तर आज आपण विचार करणार आहोत मित्रांनो इंडेक्स या बुरशीनाशकाचा आणि त्याच्यासोबत खाण्याचा सोडा या कॉम्बिनेशनचा आपल्या पिकावर आणि त्याला लागणाऱ्या फळावर काय फायदा होतो आणि आपल्याला त्याच्यामुळं कोणत्या रोगापासून संरक्षण मिळते ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण इथं जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर इंडेक्स हे बुरशीनाशक आपल्या सर्वांना परिचित असेलच मित्रांनो. मायक्लोब्युटानिल 10% कंटेन असणार आहे, आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि याचा रिझल्ट भुरी या रोगावर खूप चांगल्या प्रकारे मिळू शकतो मित्रांनो. आणि बऱ्यापैकी याचा रिझल्ट आहे भुरी या रोगावर, ज्याचा की भुरी हा रोग आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. जे फळ पिके भाजीपाला पिके घेतात त्यांना भुरी रोग का आहे हे सर्वांना माहीत आहे मित्रांनो. पांढऱ्या पांढऱ्या प्रकारची एक भुरी किंवा एक डस्ट आपल्या पानावर येते मित्रांनो आणि तिथे आपले पानं पिवळे पडून वेडेवाकडे होऊन पानगळ होते आणि आपल्या उत्पन्नावर याचा खूप मोठ्या प्रमाणात परिणाम पडतो मित्रांनो. तसेच इंडेक्स या बुरशीनाशकाचा आपण वेगवेगळ्या पिकावर आणखीन बरेच काही बुरशीजन्य रोगासाठी याचा उपयोग एकदम जबरदस्त करतो मित्रांनो आणि आपल्याला याचा रिझल्ट मिळून जाते, कारण एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. आणि याचा एक आणखीन एक मोठा मेजर फायदा जे मित्रांनो आहे आपल्याला ते मिळून जाईल फळ सड होण्यापासून. तर मित्रांनो, जर आपली फळ सड होत असेल हिवाळ्याच्या दिवसात किंवा पावसाळ्यामध्ये जर जास्त पाणी झाले किंवा हिवाळ्याच्या दिवसात <clears throat> जास्त धुके पडले तर मित्रांनो फळसड होणं हे एक नॉर्मल गोष्ट असते मित्रांनो. तर त्यावर एक बेस्ट उपाय म्हणून आपण येतो इंडेक्स हे बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत खाण्याचा जर सोडा असतो घरी आपण बेकिंग सोडा म्हणतो त्याला, या दोघांचं जर कॉम्बिनेशन घेतलं तर 100% मित्रांनो फळसडीवर एकदम जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला भेटून जाईल, याच्यात काही एक शंका नाही मित्रांनो. 20 लिटर पाण्याच्या टाकीसाठी इंडेक्स हे 30 ग्राम घेतो आपण मित्रांनो आणि खाण्याचा सोडा हा 20 ग्राम घेतो. या दोघांचं कॉम्बिनेशन करून जर आपण आपल्या पिकावर फवारल्यास आपल्याला फळसडीपासून 100% मुक्तता मिळून जाईल मित्रांनो, याच्यात काही एक शंका नाही. या दोघांचे बेस्ट कॉम्बिनेशन माझ्या तर अनुभवातून आहे मित्रांनो. इंडेक्स आणि घरी खाण्याचा सोडा <clears throat> योग्य प्रमाणात पिकावर फवारल्यास फळसडीपासून 100% रिझल्ट भेटतो मित्रांनो, याच्यात काही एक शंका नाही. तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंटद्वारे अवश्य कळवा मित्रांनो. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अशाच नवीन नवीन टिप्स आणि अनोखे कॉम्बिनेशन आपल्याला इथं बघायला मिळणार आहेत, त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.